आम्ही साहेबांना एकच विनंती आहे जे गावात सरकारी दुकान आहे त्यांना परमिशन फक्त हे एकच आहे की त्यांनी जो जो माणूस दारू प्यायला आला त्याला दारू द्या आणि जो माणूस बॉक्स घ्यायला घ्यायला त्यांना मान्यता द्यायची आहे सर्वांना गाव मध्ये महिलांचा इल्गार अवैध दारू विक्री बंद करण्याची शेगाव शहर पोलीस ठाण्यात केली जोरदार मागणी ठाणेदार नितीन पाटील यांनी कारवाई करण्याची दिली आश्वासन शेगावच्या भीमनगर धनगरपुरा मेलिंद नगर, नगर परिसरातील महिलांनी त्यांच्या भागात सुरू असलेल्या अवैध दारू विक्रीचा जोरदार विरोध केला त्यांनी थेट शेगाव पोलीस स्टेशन गाठून पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांची भेट घेतली आणि तत्काळ कारवाईची मागणी केली महिलांनी सांगितले की त्यांच्या परिसरात चार ते पाच ठिकाणी उघडपणे दारू विक्री विकली जात आहेत यामुळे अनेक तरुण दारूच्या आहारी गेले असून काहींचे मृत्यू झाले आहेत या समस्येमुळे मुलींचे लग्न जमत नाहीत आणि महिलांना घराबाहेर पडणेही कठीण झाले आहे पोलिसांनी कारवाई न केल्यास आंदोलनाचा इशाराही त्यांनी दिला पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांनी सर्व तक्रारी गांभीर्याने ऐकून घेतल्या असून लवकरात लवकर योग्य कारवाई करू असे आश्वासन दिले यावेळी परिसरातील नागरिक आणि विविध सामाजिक संघटनेचे नेतेही उपस्थित होते महाराष्ट्र न्यूज वन साठी उपसंपादक रंजना राठोड सहप्रतिनिधी रत्नताई ताई शेगाव जिल्हा बुलढाणा आम्ही प्रभाग चौदातील सर्व नागरिक धनगरपुरा भोईपुरा दसरा नगर गणेशनगर मिलिंदनगर भीमनगर व त्या सर्व जुन्या वस्त्यातील अवैध दारू जुगार वरली गांजा याच्या विरोधासाठी आम्ही पोलीस स्टेशनला सर्व महिला प्रतिष्ठित नागरिक हे साहेबांशी चर्चा करून याच्यावर मार्ग काढण्यासाठी आलेलो आहोत साहेबांशी संवाद करून आम्ही या लायसनधारक परवानाधारक आहे शासन मान्य त्यांच्याकडून ज्या तुकड्या तुकड्यात बॉक्से बॉक्स हे दारू प्रत्येक शहरात तालुक्यात गावागावात जात आहे व नवीन पिढी तरुण आहे हे नष्ट होत आहे आणि असे तरुण एका महिन्यात आमच्या सात तरुणाचा बुडी गेलेला आहे त्यामुळे हा आमचा आक्रोश आहे आम्ही हा आक्रोश शासन दरबारी देण्यासाठी आलेलो हो। आहोत आम्ही महिला पुरुष आठ दिवसात जर ती कारवाई झाली नाही तर पुनच्छे एकदा पोलीस स्टेशनला धडक मोर्चा व पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल आमच्या वार्डात आठ ते नऊ दुकानं असून आमचे लहान लेकरं आमचे घरचे माणसं दारू दारू पितात का, कामाला जाऊन घरात एक रुपयानं आणतात आणि बाईच्या कमाईवर घर चालते आज जर आमचं म्हणणं हेच आहे आमच्या मुलातली जर दारू बंद झाली तर आमचा संसार सुखाचा चालणार आम्ही साहेबांना एकच विनंती आहे जे सरकारी दुकान आहे त्यांना परमिशन फक्त हे एकच आहे की त्यांनी यांना जो जो माणूस दारू प्यायला आला त्याला दारू द्या आणि जो माणूस बॉक्स घ्यायला येणार पेटे घ्यायला येणार त्यांना पेट्याची मान्यता द्यायची नाही आमचं हेच आंदोलन आहे सर्वांना जे जे पेटी जर आमच्या दुकानात वार्डात आली तर आम्ही ते जर दिसले तर आम्ही साहेबांना काय करावं आमचं म्हणणं हेच आहे ते म्हणतात की आम्ही जे लायसन आहात ते आम्ही बंद करू शकत नाही पण ते बंद झालं ते आम्ही दारू बंद करायसाठी आलो आमचे लहान लहान मुलं पिऊन मरून राहिले त्याचं काय करा आमच्या मोल्यात दारू नेहमीच चालू राहते लेकरं तर जाणार असते यायची दारू बंद झाली म्हणजे आमचे लेकरं चांगले शिशिखर राहतात साहेब आता म्हणत की आम्ही बंद करतो कारवाई करतो त्याच्यावर पण ते सरकारी मान्यता ते आम्ही बंद नाही करू शकत मग ते नाही बंद करत ना तुम्ही मग आमचं म्हणणं हे की त्या बाय बाकीच्या इतर लोकं येईल तुम्ही दारू देऊ नका त्या मोठ्या दुकाना येऊन सांगा आमचं एवढं आम्ही नंबर चंदाबाई सुरेश शेगोकार आम्ही आलो वार्ड नंबर पस्तीस नईन मोहनला नागझरी रोड आम्हाला प्रॉब्लेम असा आहे की आमच्या मोलल्या दारूच्या दुकान आहात आम्ही परेशान झालो आमचे माणसं मरून राहिले पाबले लहान लहान आलो पोलीस स्टेशनले दारू मुक्ती करण्यासाठी दारू बंद पाहिजे दारू पाहिजे आम्ही त्याच्यासाठी पोलीस स्टेशनले लेखन निवेदन तर कोणाचंही प्राप्त नाहीये परंतु त्यांचं असं म्हणणं होतं की आ, युवक हे व्यसन करता है, प्याम हो करतायत आणि त्यामुळे व्यसनाधीनता वाढली आहे तर आम्ही या तर यापूर्वीही प्रत्येकावरती कारवाई करत आलोय जवळपास दीडशेच्या आसपास गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत तरी सुद्धा यापुढेही हे सुरू राहील आणि विशेषतः यापेक्षाही उपदेश करून आणि काही एन जी ओंना यामध्ये सामील करून व्यसनमुक्ती चळवळ कशी सुरू करता येईल हे याकडे आमचं आता जास्त लक्ष असणार आहे कारण की काही शासकीय परवानाधारक दुकानं आहेत त्यावरती सुद्धा संध्याकाळच्या वेळेस खूप गर्दी वाढते तर कुठेतरी आपल्याला प्रत्येकाला या गोष्टीकडे व्यसनांकडे एक सामाजिक प्रश्न म्हणून बघितलं पाहिजे आणि यांना व्यसनांपासून परावृत्त केलं पाहिजे यामध्ये पोलिसांची हीच भूमिका राहील की जे अवैध व्यवसाय करताय यांच्यावरती आम्ही आतापर्यंत कारवाई करतच आलोय यापुढेही कारवाई करत राहू अत्यंत काटेकोरपणे करू परंतु आता यामध्ये आम्ही पंच म्हणून आणि साक्षीदार म्हणून हे जे पीडित आहेत यांना मुद्दाहून सामील करून घेऊ कारण की आमचे पंच होण्यास किंवा साक्षीदार होण्यास लोक धजावतात येत नाही त्यांना कदाचित वेगळा अनुभव असेल परंतु यापुढे आम्ही हे करू आणि यांना शिक्षा कशी होईल याकडे बघू धन्यवाद